नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर सगळ्यांनी दादा गावड्याचा साष्टांग नमस्कार. तर आज आहे बुधवार आणि आज आहे आमच्या गावचा बाजार. तर व्हिडिओ यासाठी बनवतो आहे मी की दर बुधवारी आमच्या बाजारात आमच्या गावची हत्ती माधुरी हत्ती बाजारात येत होती आणि सगळ्यांच्याबद्दल तिचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी मी आता बाजारात आमच्या ह्यो वरणा घेऊन चाललो आहे डोक्यावरनं. आणि बाजारातल्या प्रत्येक व्यक्तीचं आज तुम्हाला त्या माधुरी हत्तीबद्दल मत सांगतो तुम्हाला. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर आता बघा मी आलो आहे आमच्या नांदणी गावच्या बाजारात. तर आता इथं बघा ही सगळे व्यापारी आहेत. इथं बघा हे चेतन ट्रेडर्स म्हणून पण दुकान आहे आणि त्यांचं पहिलं मत जाणून घेऊया. तर चेतन, आज बुधवारचा बाजार आहे आणि दर बुधवारी नांदणीच्या बाजारात हत्ती येत होता. आज हत्ती येणार नाही, तुला कसं वाटतंय?
बाजार सगळं सुनं सुनं लागायला वाटायला आज.
शासन म्हणजे बाजारात रौनक नाही, शांतता वाटायला लागल्या.
रौनक शा पूर्णपणे शांत आहे बा हत्ती गेल्यापासून.
तर बघा प्रत्येका म्हणजे किती पण मोठा माणूस असू दे किंवा गरीब असू दे, हत्ती दर बुधवारी बाजारात येत होता, पण आज ह्या बुधवारी हत्ती दिसणार नाही. तर दुःख प्रत्येकाला वाटायला लागले. तर चला बघूया पण पुढची प्रतिक्रिया घेऊया. तर इथं बघा पटेल क्लॉथ स्टोअर्स म्हणून आहे, मग त्यांचं पण मालक आहेत. तर मालक, दर बुधवारी हत्ती बाजारात येत होता आणि तुम्हाला कसं वाटत होतं हत्ती आल्यावर बाजारात?
हत्ती आमच्या गावची शान आहे.
हां,
हत्ती आल्यावर मोठी बारकी सगळे आपुलकीनं हत्तीला बघत होती, येत होतं. आता हत्ती गेल्यामुळं आमची गावात नाराज बघू शकता तुम्ही.
तर बघा मित्रांनो, आज बुधवार आहे आणि दर बुधवारी सव्वा पाच साडेपाच वाजता म्हणजे बाजार भरपूर मोठा भरत होता, पण आज साडेपाच पावणे सहा वाजलं तरीसुद्धा बाजार काय अजून भरला नाही. आणि प्रत्येक बुधवारी हत्ती ह्या बाजारातनं बघा तिकडं असं डौलत डुलत यायचा आणि सगळी लोकं त्या हत्तीला त्यांच्याकडं जे खायला हाय, जे काय हत्ती खातोय, भाजीपाला असेल, फ्लॉवर असेल, केळं असतील, डाळिंब असतील, सफरचंद असेल, तर ही व्यापारी लोकं त्या हत्तीला खायला देत होते. पण आज बुधवारी तो हत्ती बघा आमचा ह्या बाजारात दिसणार नाही. तर आता बघा हे दर आठवडी ही लोकं व्यापारी लोक आहेत आणि ही बाजारात त्यांचं काय ब कोण केळं घेऊन येत आहे, हे डाळिंब आहेत, कोण सफरचंद विकणारे आहेत, तर त्यांना विचारूया. तर दर बुधवारी हत्तीला तुम्ही बघत होता, तर दर बुधवारी बघत होता आणि दर बुधवारी हत्ती इकडे येत होता, पण आज हत्ती आपला इथं नांदणी गावचा हत्ती येणार नाही, तर तुम्हाला काय वाटतंय असं?
होय. होय. आता दरवेळी येत होतं ते आम्ही त्याला फळं देत होतो खायला.
हां, आणि हत्ती सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देत होता.
होय, सोंडाना आशीर्वाद देत होता.
पण आज हत्ती बघा सोंड्यानं सगळ्यांनी आशीर्वाद देत होता, पण आज हत्ती येणार नाही आपला. आज नांदणीत बघा बाजारात सुद्धा मित्रांनो एकदम आता शुकशुकाट आहे. सव्वा पाच साडेपाचला बाजार भरायचा, पण आता पावणे सहा सहा वाजले तरी पण लोक अजून काही येणार, कारण का हत्ती जाऊन फक्त तीन दिवस झाल्यात आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे अजून लोकांच्या मनात दुःख भरपूर आहे. तर ह्या मामांचा जरा विचार करूया, कसं वाटतंय तुम्हाला आज आज हत्ती बाजारात येणार नाही?
हत्ती नाही मग बाजारात भरला नाही आज. कमीत कमी शंभर टक्के तर भरणार नाही बाजार, पन्नास टक्के भरेल.
तर तर बघा शंभर टक्के बाजार भरणार नाही असं लोकांचं मत आहे, कारण आज हत्तीच नाही म्हटलं तर बाजार तर सुद्धा कसा भरणार, कारण ह्या अख्ख्या बाजारात बघा हत्ती येत होता. चला आता जरा पुढे जाणून घेऊया. तर बघा आता ह्या ताईंना विचारूया, जरा मोठ्यानं बोला. दर बुधवारी हत्ती बाजारात येत होता, पण आज बुधवारी हत्ती आपल्या नांदणीगावचा येणार नाही, तर तुम्हाला काय दुःख कसं वाटतंय?
खूपच वाईट वाटतंय आम्हाला. हत्ती येणार नाही. हत्ती आले की आम्ही काहीतरी देत होतो. मी दिल्याशिवाय घेत नव्हता हत्ती. आता बाजार भरल्यासारखं वाटेना. बाजारात कोण लोक पण नाही आहेत आणि विकणारे पण कोण नाही आहेत.
म्हणजे तुम्ही दिल्याशिवाय हत्ती घेत नव्हता.
घेत नव्हतं आणि
तर बघा मित्रांनो, आमच्या नांदणीगावचा हत्ती किती शहाणा होता आणि ते काय वाटेल ते तिकडं सुप्रीम कोर्टाला किंवा हायकोर्टाला अहवाल सादर केल्यात.
चुकीचं सांगितलं त्यांनी सगळं. आमचे हत्ती खूपच शहाणे होते.
आता बघा ही परगावची लोक आहेत, तुम्ही परगावचा आहे ना, ही नांदणीच आहे.
नाही नाही, आम्ही नांदणीचच आहे.
मग दर बुधवारी हत्ती ह्या बाजारात येणार, पण हत हिनी दिल्याशिवाय हत्ती कुठं सुद्धा म्हणजे घेत नव्हता. आता बघा इथं सुद्धा हे मावश्या जमल्यात. कसं वाटतंय मावशी, दर बुधवारी आप
जेवलं नाही आम्ही.
जेवला नाही तुम्ही? तर बघा इथं अजून हत्ती जाऊन फक्त तीन दिवस झाला आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, सगळ्यांनी वाईट वाटायला लागलंय. आता ह्या आजी तर बघा एकदम जुनी आहे. तुम्हाला कसं वाटायलंय आजी?
अहो, गमना झालंय घरी नेले.
बघा घरची मुलगी गेल्यासारखं झालंय. आणि बाजारात तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, रौनकच नाही, म्हणजे अशी काय तुम्हाला बोलण्याचा शब्द नाही आहेत. आता हे सुद्धा आपला भाऊ आहे, दर बुधवारी भावात येतोस,
बटाटे माझं पहिला घेतल्याशिवाय हत्ती पुढे जाणार.
तर म्हणजे हत्ती तुझा बटाटू घेतल्याशिवाय पुढं जात नव्हता. तर बघा ह्या हत्ती आज बाजारात आला नाही,
कसं तरी वाटायला, बाजारात बसायसारखं नाही वाटत.
तर बाजारात बसायची इच्छा नाही झाल्या सगळ्यासने आणि दुःख झालं एकदम सगळ्या गावाला. तर बघा इथं आता हे अनेक व्यापारी आहेत, त्यांच्याविषयी आंबा आहे, केळी आहे, पेरू आहे, सफरचंद आहे. तर ह्यांचं जरा मत जाणून घेऊया. आज बुधवार आहे, आज बाजारात हत्ती आपला दिसणार नाही. दर बुधवारी म्हणजे हत्ती डवलत डुलत त्या माहूत सोबत त्या आमच्या नांदणीगावच्या बाजारात फिरत होता, पण आज हत्ती दिसणार नाही. तर यांना विचार, तुम्हाला काय वाटतंय?
आज हत्ती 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 पहिला हत्ती आल्याशिवाय बाजारच भरत नव्हता मी.
बाजार भरत नव्हता, पण आज
हा, आज हत्ती नाही म्हणून बाजार कमीच आहे आज.
आज बाजार कमीच आहे. तर मित्रांनो हत्ती नाही त्यामुळे बाजारात बघा म्हणजे मजाच नाही, शांतता शांतता वाटायला लागलंय.
हा, मजा नाही, शांतता.
प्राणी सांग प्राणी म्हणजे नेत्यात म्हणून सांगतात. कुत्र किती आहेत, प्राणीच आहेत की ते बी ते बी का नेलं नाहीत म्हणतो.
बघा माणसांच्या मनात त्या हत्तीबद्दल किती प्रेम आणि किती रोष देखील आहे सुद्धा.
हा,
बघा
हत्तीच का पाहिजे होतं?
हत्तीच का नेलं त्यांनी असं लोकांचं मत आहे.
इथं आमची जुनी माणसं बसल्यात. तर दर बुधवारी हत्ती येत होता, मग तुम्ही दर बुधवारी इथे बसत होता काय?
होय.
मग हत्तीला बघत होता तुम्ही, पण आज हत्ती येणार नाही आपला, मग तुम्हाला कसं वाटायला लागलंय आता?
नाही, संपलं ते. हे लई वाईट वाटायलंय.
वाईट वाटायला लागलंय. तर इथं बघा या मावशी आहेत. कसं मावशी कसं वाट दर बुधवार तुम्ही बाजारला येत असा?
होय, बाजारात येतो, बाजारात बसतोय आम्ही दररोज. हत्तीला आम्ही काय पण आणलेलं असलं की त्याला देत देत असतो, येत असतो. नाणी गावाचं शानच गेलं. शान गेलं, करमना झाले आज.
बघा तर नान्नी गावाची नाही खरोखर आज तुम्हाला सांगतो,
रोज भाकरी घालत होतो.
लहान मुलाला जपल्यावर जपल्या. लहान मुलासारखं होता.
लहान मुलासारखं हत्ती, आणि त्या हत्तीनं ना प्रत्येक व्यक्तीला गावातला एवढा जीव लावला होता. आणि आज बाजारात बघा अजून बाजार भरला नाही, कारण दर बुधवारी हत्ती यायचा बाजारात. आणि ही जी व्यापार लोक आहेत, फळफळावळीवाली लोक आहेत, ही त्यांच्या त्यांच्याकडे जे जमतंय ती प्रत्येक वस्तू ती द्यायची. आता ही आजी आपल्याला बोलून घेतल्या, तर आजीचं जाणून घेऊया. आजी काय कसं वाटायला लागलंय तुम्हाला?
गावात लई दुखायला लागले बाबा.
तर बघा मित्रांनो, आजी रडायला लागल्या.
काय करू, आमचं गावाचं शोभा गेलं सगळं. पण आमचा पाठवा हो आमचा हत्ती, तुमचं खरंच पुण्य आहे तुमचं चांगलं.
किती बारका असल्यापासून पोरं खेळून सगळं.
तर आजीचं बघा डोळ्यात पाणी आलंय मित्रांनो हत्तीसाठी. एका मुक्या जीवासाठी आजी रडायला लागल्या आणि ती आजी रडत्याला बघून मला सुद्धा डोळ्यात पाणी यायला लागलंय.
काय करायचं?
पण काय बोलायचं आजी, आपण प्रयत्न करूया आणि आपण एक दिवस आपलं गाव सगळं आपण सगळेजण मिळून एकत्र येऊया. भले आम्हाला आपलं मुंबईला जायला लागलं तर लागू दे, दिल्लीला जायला तर लागू दे, सगळे आपलं गाव मिळून आपण
लागते पण माझा हत्ती आणा बघा बाबा.
प्रयत्न करूया, आपण आपण नक्कीच आवाज उठवूया.
गावात काय राहिलं नाही, शोभाच गेलाय तिथं.
हां, तर बघा इथं पण हे चिरमुरे फरसाणे विकणारी दोस्त आहे आमचा, त्याला पण विचारूया. आज बुधवार आहे, बाजारात हत्ती आज येणार नाही, तर दर बुधवारी येत होता, तुला काय येत होता, पण आज तुला हत्ती दिसणार नाही बाजारात, तुला काय वाटतंय? मोठ्यानं बोल जरा.
माझ्या दुकानावर कायम हत्ती येत होता.
हां,
त्याला चिरमुरे फरसाणा देऊन आम्ही आशीर्वाद घेत होतो आशीर्वाद घेत होतो. परत आता आम्हाला हत्ती भेटणार नाही याचं दुःख आहे आम्हाला.
तर बघा दर बुधवारी इथं बाजारात हे म्हणजे हत्ती येणार हे पर गावातल्या पर गावात बाजार देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, इथं भाजी विकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, शेतकऱ्याला हत्ती येणार आहे. आणि मी माझ्याजवळ जे काय विकायला आहे, फ्लावर असेल, कोथिंबीर असेल, भाजी असेल,
आमच्या भाजी खात होता हत्ती, हत्तीला नेऊन सोडल्यावर काय करायचं त्याला?
बघा हे मावशीला म्हणजे प्रत्येक व्यक्ती मनात राग आहे, कारण दर बुधवारी आमचा हत्ती या बाजारात येत होता.
हत्ती बाजारात हिंडत होता, आमची नातू पळत येत होती घालायला.
पण तर बघा प्रत्येकाच्या मनात बघा द्वेष आहे, राग आहे. तर हत्तीसाठी सगळेजण त्यांच्याजवळ जे काही वस्तू आहेत, जे काही खाण्याची वस्तू आहे ते सगळं हत्तीला लोक देत होते. पण आज बघा आमच्या नान्नीच्या बाजारात हत्ती येणार नाही. कसं वाटतंय मामा, आज हत्ती बाजारात नाही आहे?
काय उद्या करमत नाही आधी उदा उदास.
तर बाजारात बघा रौनक सुद्धा नाही, मजा नाही, शांत शांत आहे एकदम बाजार. कारण का हत्ती गेलाय हे स आप- ह्यांचं बोला हत्ती.
हत्ती इथनं फिरून गेला की बाजार मोठा भरला, बाजारला गर्दी वाढली.
तर बघा मित्रांनो, हत्ती येऊन गेला की बाजारात गर्दी भरायची असं मत आहे सगळ्यांचं. हत्ती येऊन गेला की बाजार भरणार. तर आज बुधवार बघा, हत्ती येणार नाही आणि सगळ्यांचं मत आहे ज्यावेळी हत्ती बाजारातनं येऊन गेला की बाजार भरत होता, पण बघा आज हत्ती बाजारात येणार नाही आपल्या आणि सगळ्यांची मनं ही नाराज झाली आहेत एकदम. आज भावा हत्ती येणार नाही आपला. तुला काय वा तुला काय वाटायला लागले, काय व्हायला लागले?
नांदणी गावची शान वाईट वाटायला आम्हाला. नांदणीची गावची शान आहे ती. हत्ती पाहिजे होता म्हटलं.
नांदणी गावची शान.
नांदणी गावची शान
पण आज बाजारात हत्ती येणार नाही बघ. आता इथून पुढं
ती नाही, फार दुःख व्हायला ते पाहिजे होता म्हणलं.
गावालाच दुःख झालेलं आहे, काय करायचं?
नांदणी गावची शान गेली माझ.
सगळ्या गावाला गावाला दुःख झालंय. आणि हत्ती दर बुधवारी येणार, पण आज बाजारात बघा हत्ती येणार नाही आणि एकदम असं शांत शांत व्हायला लागलंय. मावशी, तुमचं काय मत आहे? आज बाजारात हत्ती येणार नाही, दर बुधवारी हत्ती बाजारात आपल्या येत होता, तुम्ही त्या हत्तीला काय काय खायला देत होता, कसं काय?
सफरचंद पेरू देत होतो.
आणि हत्ती
तांदूळ आम्ही घातल्याशिवाय जाणार नाही, खाल्ल्याशिवाय तांदूळ ठेवणार बुट्टे आणि खाऊन आणि आशीर्वाद घेऊन जाणार.
हा हात पण आज आशीर्वाद द्यायला हत्ती येणार नाही आपला, काय कसं वाटायलंय तुम्हाला?
आज येणार नाही. होय, मस्त आहे. काय करायचं, गेला नाही.
तर बघा मित्रांनो, सगळ्यांचं मत असं आहे की हत्ती आला की हत्तीच्या सोंडात प्रत्येकजण त्यांना त्यांच्याजवळ जी वस्तू आहे, जे भाजीपाला जे खायचं आहे ते हत्तीच्या सोंडात दिलं म्हटलं की हत्ती खाणार, हत्ती त्या प्रत्येक व्यक्तीला आशीर्वाद देणार, मगच बाजारातनं जाणार. पण बघा आज बाजारात हत्ती नाही आहे, त्यामुळे प्रत्येकाचं मन असे नाराज झालंय. तर आता बघा इथं पुढं आलोय मी, आणखीन जरा मत कोणाचं काय आहे कसं जाणून घेऊया. बाबा, दर बुधवारी हत्ती आपल्या गावात बाजारात येत होता, आपण खरं आज हत्ती बाजार देणार नाही, तुला काय वाटतंय हत्तीबद्दल?
बाजार पूर्ण शांत आहे.
हा,
बाजारामध्ये काय असं वाट कमी करून लोक येणार झाल्या हत्तींनी काय नाही जमत नाही काय बाजारामध्ये.
तर बघा बाजारात आज हत्ती नाही, त्यामुळे लोक कोण येणार नाहीत. आणि काय काय तर इथं बघा, ही आमची नांदणी सहकारी बँक आहे आणि या बँकेत पण हत्ती येऊन गेल्यानंतर बाजार भरायचा.
पुढे जावा की, पुढे जावा की जरा.
आज भावा हत्ती येणार नाही, काय वाटतंय तुला? मोठ्यानं बोल जरा.
शांत शांत वाटाले आता बाजार पूर्ण सगळं शांत वाटाले, पूर्ण शांत आहे.
बाजार पूर्ण शांत वाटायला लागलाय आणि ते हत्ती आला असता तर?
हत्ती आला तर पूर्ण असं बाजार भरल्यागत, कोण माणसं जरी नसली तरी नुसता हत्ती आलं तरी पण माणसं असं खुश होते.
तर बघा हे प सगळेजण नाराज आहेत, एकदम बाजार शांत आहे. असं म्हणजे बाजारात काय असं हेच नाही, लोक आता फक्त बाजार द्यायचे या भावनेनं आल्यात, पण हत्ती येणारा ह्या भावनेनं कोण नाही आहे. कारण आता सगळ्यांना माहीत आहे की आता आपला माधुरी हत्ती ह्या बाजारात दिसणार नाही. इथं बघा अनेक व्याप म्हणजे व्यापारी आहेत, आमच्या गावचे पण आज व्यापारी आहेत. तर दर बुधवारी हत्ती नांदणीत बाजार देत होता, तवा कसं वाटत होतं आणि आज हत्ती येणार नाही, आज काय कसं वाटतंय?
आज हत्ती नसल्यामुळे आज अ, नांदणी गावात एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि हत्ती नसल्यामुळे आज बाजार अगदी सुनं सुनं वाटत आहे.
हां,
प्रत्येक वेळी तो इथे येत होता, प्रत्येक वेळी आम्ही काय त्याला काय हवं ते आम्ही देत होतो. त्यामुळे आज खूप नाराज आहे आम्ही. आमची नांदणीची हत्ती माधुरी आमच्या गावात परत आलीच पाहिजे.
त्यासाठी आपण जन आंदोलन छेडूया, भले मुंबईला जायला लागलं तर लागूया, आपण गावातल्या सगळ्यांनी मिळून जन आंदोलन छेडूया आणि हत्तीला ते सगळं हां.
काय करायला लागेल ते करायला आम्ही सगळे सर्वजण तयार आहोत, काहीही करायला लागू.
तर बघा मित्रांनो, हत्तीसाठी जन आंदोलन आंदोलन जरी छेडायचं म्हटलं तरीसुद्धा लोक तयार आहेत. तर इथं बघा आपलं आल्लं लिंबू आलं एक भाऊ आहे आणि तो दर बुधवारी येतोस ना तू, दर बुधवारी बाजार देतोय, त्याचं मत जाणून घेऊया. भावा, दर बुधवारी हत्ती बाजार देत होता, पण आज आपला हत्ती बाजार देणार नाही, तुला काय वाटतंय, कसं तुझ्या मनाला वाटायला लागलं? आज हत्ती येणार नाही, तुला चित्र तुझ्या पुढे हत्ती फिरणार नाही, काय वाटतंय तुला? बोल, तुला जे बरोबर वाटेना, मन नाराज झालंय. तर बघा, तुझं गाव कुठलं? तर ह्यो भाऊ इचलकरंजीचा आहे, पण त्याला सुद्धा या हत्तीनं जीव लळा लावला होता, जीव लावला होता. आता पुढं आपण जरा आणि परत माहिती घेऊया, कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला? दर बुधवारी तुम्ही बाजारात होता, हत्ती येत होता, काय वाटायला लागलंय?
दुःख वाटायला लय.
दुःख वाटायला लागलंय. आज नंतर हत्ती ज्यावेळी तुमच्याकडे येत होता त्यावेळी तुम्ही काय काय त्याला खायला देत होता?
मटकी मोड देत होता.
मटकी मोड देत होता. तर बघा, या मावशी त्या हत्तीला मटकी मोड देत होत्या आणि हत्ती मटकी मोड सुद्धा खायचा. आता आणि परत इथं जरा चौकशी करूया. दर बुधवारी हत्ती येत होता का बाजारात?
येत होता की.
तू त्याला जे तुझ्याकडे जी खायची वस्तू ती देत होतास,
येत होत, चांगलं चांगलं देत होता.
आता कसं आज हत्ती येणार नाही बाजारात,
आज हत्ती येणार नाही, आम्हाला वाईट वाटायला.
वाईट वाटायला लागलंय. दर बुधवारी हत्ती येत तुझ्या इकडे म्हणजे अख्खा बाजार सगळे फिरत होता, पण आज हत्ती येणार नाही.
होय होय, प्रत्येक गुरुवार येत होत जयसिंगपूरला, नांदेड येत होतं, होय सगळीकडे येत.
जयसिंगपूर येत होता, आज हत्ती नाही, बाजार भरल्यासारखं वाटायलंय काय?
आज बाजार जरा कमी दिसायला आणि जेवण तो पण कमी केल्यात लोक खायला.
कमी दिसायला लागला. तर बघा मित्रांनो, हत्तीबद्दल इतकं प्रेम, गावात लोकांचं जेवण सुद्धा कमी झालंय, कारण दर बुधवारी हत्ती येऊन गेला की बाजार भरायचा, पण आज हत्ती येणार नाही. तर बघा आता ही चिल्ली पिल्ली सुद्धा बाजारात आली आहेत, बारकी पोरं. नाव काय रे तुझं?
वरद
एकही सांगा रे.
वेदांत.
वेदांत. तुझं काय?
वरद. कार्तिक.
आणि कार्तिक. किती दर बुधवारी बाजार देता तुम्ही?
होय.
दर बुधवारी हत्तीला बघत होता, आज हत्ती नाही, कसं वाटतंय?
होय. लई दुःख.
दुःख वाटायला लागलंय, वाईट वाटायला लागलंय. तर बघा मित्रांनो, हत्ती गेला या बाजारातनं, गावातनं आमच्या. तर या बारक्या पोरांनी सुद्धा वाईट वाटायला लागलंय, कारण दर बुधवारी बाजार द्यायची, दर बुधवारी हत्तीला बघत होता, आज हत्ती आपल्याला दिसणार नाही. तर हत्तीला आणण्यासाठी आप- तुम्ही येणार काय आमच्यासोबत?
येणार की.
नक्कीच आपण प्रयत्न करायचा हत्तीला आणण्यासाठी, जे काय लागेल ते प्रयत्न.
होय.
तर बारकी पोरं सुद्धा बघा हत्तीला आणण्यासाठी नक्कीच मदत करणार मित्रांनो. चला पुढे जाणून घेऊया. इथं आहे बघा आमच्या नांदणी गावचं दैवत बजरंग बलीचं मंदिर आहे मित्रांनो इथं. आणि हे बघा हनुमानाचं मंदिर आहे इथं. आणि इथं सुद्धा लोक असतात, पण आज हत्ती गेला असल्यामुळं इथं आता लोकंसुद्धा कोण नाहीत. आता आपण जरा आणि परत लोकांची जरा मनोगत काय ते घेऊया.
थोडं थोडं एक एकट्याला तर रिकामं करा म्हटलं.
बर, मग इथं पण आता बघूया ते आहेत, तर यांची जरा माहिती घेऊया, त्यांना कसं वाटतंय. तर दर बुधवारी बाबा ब- हत्ती येत होता बाजारात काय, आणि ज्यावेळी हत्ती बाजारात येत होता
येत होता की चाळीस घेऊ का परत देऊ? हा,
त्यावेळी हत्ती बाजारात होता, तू हत्तीला क- तू म्हणजे तुला काय वाटते हत्तीबद्दल? तू खायला काय देत होता आज किंवा हत्ती?
आज मी सगळ्यांना तेच म्हणालोय, हत्ती नाही, गर्दी नाही या बाजारात, गर्दी नाही, गर्दी नाही, मोकळं पडलंय बाजार सारं.
तर बघा हत्ती नसल्यामुळं बाजार सगळा
अहो, हत्ती नसल्यामुळं मन एवढं नाराज झालं, तुम्हाला सांगतो. हत्तीला बघितल्यावर आनंद वाटत होता, तसा हौसानं खायला देत होते लोक हत्तीला. हत्ती बघितल्यावर, हत्ती नसल्यामुळं बाजारात तुम्हाला सांगतो आनंद नाही.
कुणाला सुद्धा आनंद नाही खरोखर.
नाही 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 आनंद नाही.
खरोखर सगळे लोक नांदणी गाव सगळं प्रत्येक व्यक्ती नांदणीला नाराज आहे आणि
दुसरा अर्धा तीस रुपये एक नंबर बाजार में एक नंबर.
हत्ती नसल्यामुळं परिस्थिती बिकट झाली.
हत्ती बिकट झाली. तर हत्ती बाजारात आला की मित्रांनो, हत्तीला त्या व्यक्तीपाशी जे काय आहे ते तो व्यक्ती प्रत्येक जण त्या हत्तीला खायला देत होता. मेथी भाजी असेल, कोबीज असेल, फ्लावर असेल, हत्तीला जे जे हत्ती खातोय ती प्रत्येक गोष्ट देत देत होती लोक. मावशी, तुम्ही दर बुधवारी बाजारला येता, तर हत्ती दर बुधवारी बाजार देत होता, पण आज हत्ती बाजार देणार नाही, तुम्हाला कसं वाटतंय? वाईट वाटायला लागलंय. तर हत्ती बाजार झाला की तुम्ही हत्तीला खायला तुमच्याजवळ जे काय हत्ती खातोय तुम्ही आनंदाने सगळे देत होता आणि हत्ती सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देत होता. तर बघा मित्रांनो, हत्ती सुद्धा मन मोकळ्यापणाने आशीर्वाद देत होता सगळ्यांना. आता यांना विचारूया कसं वाटतंय, आज बुधवार आहे, हत्ती बाजारात येणार नाही,
बुधवार आहे, आमचा जीव गमना. प्रत्येक बुधवार येऊन इथं फ्लॉवर खात होता आणि आमासनी फार दुःख झालेला आहे.
अश-
आमचा हत्ती त्यांनी न्यायला नको झालता.
हत्ती न्यायला नको असं असं प्रत्येकाचं मत आहे मित्रांनो. पण अं, सुप्रीम कोर्टानं आणि हायकोर्टानं आदेश देऊन हत्तीला नेले आमच्या नांदणी गावातनं. आणि आज फक्त हत्ती जाऊन तीन दिवस झाले तर दुःख एवढं आहे सगळ्यांचं, सगळ्याचने की प्रत्येकाला वाईट वाटायला लागलंय. मामा, कुठलं गाव तुमचं? जरा मोठ्यानं बोला. जयसिंगपूर. दर बुध दर बुधवार तुम्ही येताय बाजारला नांदणीला, मग दर बुधवारी हत्तीला हत्ती येत होता बाजारात, तुम्हाला कसं वाटत होतं? आणि आज हत्ती बाजारात येणार नाही, आता कसं वाटायला लागलंय?
होते, भारी होते, चांगलं होतं. हत्ती पाहिजे हो गावात, हत्ती पाहिजे.
बाजार भ- भरगच भरला वाटतो, पण आज हत्ती येणार नाही. सगळं गावाला बघा, सगळ्या सु- मन नाराज झालंय, सोनू सोनू झालंय सगळ्यांचं.
हत्ती पाहिजे हो, हत्ती.
हत्ती मग हत्तीला आणण्यासाठी तुमचा पाठिंबा नक्कीच असणार.
आहे, पाठिंबा आहे.
तर प्रयत्न करूया आपण, जन आंदोलन छेडूया आणि हत्तीला आणण्यासाठी आपण गाववाल्यांनी किंवा सगळेजण मिळून प्रयत्न करूया. तर बघा, आता जी आपल्या माता भगिनी दर बुधवारी बाजारला येत होत्या त्यांच्याकडे पण मत जाणून घेऊया. कसं वाटायला मावशी आज?
हत्ती नाही ते काय मुक्क मुक्क वाटायला बाजार सगळं.
बाजारचा मुक्का वाटायला लागला त्यासनी, शांत वाटायला लागला एकदम. बघा, हत्तीचं नाव काढल्या गेल्या डोळ्यात पाणी आलं यांच्या. त्यांना दुःख खरोखर आवरणा झालंय. एक माणूस गेल्यावर एवढं दुःख होणार नाही तेवढं हे मुक्का प्राणी आमच्या गावात गेल्यानंतर दुःख यायला लागलंय. डोळं भरून यायला लागले प्रत्येकाची. आणि पर
हत्ती नाही ते
आमची हत्ती आम्हाला परत येऊ दे, एवढं एकच अपेक्षा आम्हाला आमच्या मारुती आम्ही नंबर विनंती करतो, आमचा हत्ती आम्हाला परत द्यावं.
हत्ती परत द्यावा म्हणून जी विनंती करायला लागल्यात. तर हा व्हिडिओ, हे व्हिडिओ आहे, जितक्या जितकं होईल ते अंबानीपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करूया आपण, की जेणेकरून त्याला लोकांच्या भावना मत समजतील, लोकांच्या भावना त्याला कळतील की बाबा काय लोकांचं मत आहे, किती दुःख झालं आहे लोकांसनी. कसं वाटायला मावशी, दर बुधवारी हत्ती येत होता आणि आज बाजारात हत्ती नाही, कसं वाटायला लागलं तुम्हाला?
वाईट वाटायले, काय करता, वाईट वाटायले, आणून परत आणून द्या आमच्या हत्ती.
तर प्रत्येक माता भगिनी गावातल्या प्रत्येक व्यक्तीची ही इच्छा आहे की हत्तीला आमच्या परत आणून द्या.
होय होय आणून द्या. होय,
परत हत्ती परत आलाच पाहिजे. हत्तीसाठी परत आणण्यासाठी आपण आंदोलन करायचं काय? नक्कीच आंदोलन करूया आपण सगळेजण. हत्ती आपल्या गावात आलाच पाहिजे परत.
आलाच पाहिजे. कसं सुनका सुनका वाटायले हो.
शांत शांत वाटायला लागलंय सगळ्यांचं. बघा दुःख झालंय मित्रांनो, हत्तीने हत्तीने त्यामुळे मन सुनं सुनं झालंय. बाजार सुद्धा सुना सुना आहे एकदम.
आज बाजार बी भरणार नाही.
बाजार सुद्धा आज बघा भरला नाही. तर यांचं मत जाणून घ्या. मावशी, कसं वाटायला लागलंय, दर बुधवारी हत्ती बाजार देतोय, खरं आज आपला हत्ती बाजार देणार नाही.
बाजारात जीव कमन झाले.
जीव गमन झालाय मन. तर प्रत्येकाच्या डोळ्यात आणि मनात हेच दुःख आहे की हत्ती नाही बाजारात, स कुणाचं सुद्धा जीव मन लागणार झालंय. प्रत्येकाला दुःख वेदना झाल्यात.
भाजी खाल्ल्याशिवाय आमच्या इथं हत्ती आमचा जात नव्हता.
म्हणजे तुम्ही तुम्ही भाजी दिला की हत्ती खाणं आणि तुम्हाला आशीर्वाद सुद्धा देत होता सोंडना.
आशीर्वाद हे महत्वाचा आहे. अंबानी ज्याचा आमच्या मुलासारखं वाटून नेला हत्ती, म्हणजे एक लहान मुलासारखं आमचा एक ना हत्ती घेऊन गेलेला आहे त्यांनी, आणि परत आम्हाला आमचं परत द्यावं.
नक्की नक्कीच आपण आपण सर्वजण मिळून नक्कीच प्रयत्न करूया आमच्या हत्तीला परत आणण्यासाठी. तर बघा, हे आहेत आमच्या नांदणीगावचे बाजीराव, हे कोतवाल म्हणून आमच्या ग्रामपंचायतमध्ये आहेत. तर त्यांचं सुद्धा मत जाणून घेऊया. कसं वाटतंय तुम्हाला आज दर बुधवारी हत्ती बाजारात येत होता, आणि आज दर आजच्या आज बुधवारी हत्ती नाही बाजारात, कसं वाटायलंय तुम्हाला? जरा मोठे बोला.
बुधवारचा बाजार असा हत्ती बाजारात येताना हत्तीची अशी शान होती की प्रत्येक लोक असं म्हणायला लागले की बाबा बाजारात गर्दी हत्तीमुळं जास्त हे होत होतं.
हां.
हत्तीच्या आल्यानंतर ब बाजार भरगच्च असा वाटत होता, पण आज हत्ती नसल्यामुळं आज बाजार सुना सुना वाटायला लागला आहे. लोकांच्या मनातली भावना वगैरे व्यक्त व्हायला लागल्यात. बाजार असा ओसाड वाट वाटायला लागलाय, शांत वाटायला लागलाय.
शांत वाटायला लागलाय बाजारात, लोक पब्लिकच नाही.
हा, आणि मग अशी जो बाजारात जो किलकिलाट होत होता तो असा काहीच नाही आहे, जेणेकरून बाबा माणसं चालल्यात या लागल्यात असाच प्रकार घडायला लागलाय.
हां,
पण व्यापार असा काही जमाना झालाय, नाराज झाले सगळे.
सगळी लोक नाराज.
हत्तीला प्रत्येक बाबा खायला देत होते, त्याला सांभाळत होते.
हां,
माधुरी आपली गेली आपल्याला हे करू, पण तिचा आठवणीने केले पाहिजेत आठवणीने.
तर माधुरी परत आणण्यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजेत काय? तर बघा, प्रत्येकांचं मत असं आहे की माधुरीला परत आणण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येक व्यक्ती बाजारात आलेला आहे, ते प्रत्येक व्यक्तीचं मन नाराज झालंय. प्रत्येकजण असा शांत शांत आहे आणि बाजारात काय मजा नाही, शांत आहे बाजारात, गिऱ्हाईक नाही, असं म्हणजे प्रत्येकाचं मन नाराज झालंय. प्रतिक्रिया घेऊया. कसं वाटतंय आज? आज दर बुधवारी हत्ती बाजारात येत होता, पण आज बुधवारी भाजी हत्ती येणार नाही बाजारात. कसं वाटायला लागलंय तुम्हाला? वाईट वाटायला लागलंय. मग आपण हत्तीला परत आणण्यासाठी आंदोलन केलं पाहिजे. तर बघा, प्रत्येक व्यक्ती गावातला सगळेजण हत्ती आज बाजारात येणार नाही, त्यामुळं प्रत्येकांचं मन नाराज झालंय. कसं वाटतंय आज हत्ती नाही येणार बाजारात? आठवण यायला लागली हत्तीची.
मग काय,
हत्ती गेला, वाईट वाटायला लागलंय मला.
लय खरंच वाईट वाटायलंय हो, लई म्हणजे लई वाईट वाटायलंय.
मग हत हत्ती आपला बाजारात आला पाहिजे.
होय, बाजारात यायलाच पाहिजे. होय, आशीर्वाद देणार.
तोंडात घातलं काय पण तुम्ही खायला दिला की आशीर्वाद दिल्याशिवाय हत्ती पुढे जात नव्हता, पण ती आशीर्वाद देणारी सोंडात आपली राहिली नाही आपल्या बाजारात, आपल्या गावात. तर मग
आनंद वाटत होता हत्ती आला की.
यांची या मावशी पण जर प्रतिक्रिया घेऊया. कसं वाटतंय मावशी तुम्हाला, दर बुधवारी हत्ती येत होता बाजारात,
आज आशीर्वाद देणारच कोण नाही आहे.
आज आशीर्वाद देणारा कोण नाही आहे?
होय
एक मुखाजीव आशीर्वाद देत होता आणि निस्वार्थपणे आशीर्वाद देत होता, त्याच्या मनात असा भेदभाव नाही, काय नाही.
होय, आज आशीर्वाद द्यायला कोण नाही आहे.
तर बघा, मन प्रत्येकाचं आशीर्वाद देणारा आज हत्ती आमच्यातनं गेलाय, तर हत्ती येण्यासाठी आपण आंदोलन किंवा प्रयत्न केले पाहिजेत नक्कीच.
होय, प्रयत्न केलेच पाहिजेत की.
तर प्रत्येक
हत्ती पाहिजे, हत्ती पाहिजेच आम्हाला.
तर प्रत्येकाचं मत घेतलंय मित्रांनो, हत्तीबद्दल मत व्यक्त केलंय आणि प्रत्येकाचं मन आणि विचार असा आहे की हत्ती हा परत आलाच पाहिजे. हत्ती गेल्यापासून प्रत्येकाचं मन दुःख आहे, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे.
नाही, सगळी हसायला लागला. कोण आहे त्याला आहे तर मोबाईल मला, मी त्याला झाडतो त्याला.
तर ही मावशी
मत मागायला नांदणी गावात यायलाच पाहिजे.
बोला बोला मावशी.
कुठला जरी माणूस आला नांदणी गावात हे मत मागायला आला त्याला एशीच्या बाहेर.
म्हणजे
तीस वर्ष हत्ती आमच्या गावात राहिला. बाजारात सगळी लोक रडायला लागल्यात आज. काय सगळी लोक आज रडायला लागल्यात.
काय
का रडत असेल, का रडत असेल बोला बरं, का रडत असेल?
जे नेताय त्या माणसाला असला मरणार आहे तो की त्या घरात महिनाभर कोण जाऊन असा रोग लावून मरणार आहे तो.
हा. तर बघा मित्रांनो,
माझ्या गावच्या मुलाला घेऊन गेलाय तो. आज लहानपणापासून आमची मुलं त्याच्याकडे बघतात. लहान मुलाला सुद्धा ते हात कधी लावला नाही खरं ते ह्यानं म- अंबानीनं लावला. कुजून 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 मरणार.
तर इतकं
आणि इथं कुठला मंत्री गावात आला तर पहिला मी मारणार.
तर इतका बघा राग आहे.
ह्या गावात जरी कुठला मत मागायला आला तर त्याला मी मारणार, मग तो भला कोण बी असू दे.
तर इतका राग बघा
अ, लहान मुलासनी आज सगळं बाजार रडायला लागले त्यासाठी बाजार.
आज प्रत्येक
आणि अंबानी असा मरणार की तो कुजून मरणार.
तर बघा मित्रांनो, इतकं
एक मंत एक माणूस मंत्र्याला कुठल्या या नांदणी गावात मी तर यायला देणार नाही, गावात जाऊन दे त्यांच्या संगट. मोबाईल बघून तीन दिवस झाला रडायला लागले आम्ही, तीन दिवस झालं. आणि अंबानी मेल्यावर मर- रडायला एकटा सुद्धा कोण माणूस राहणार नाही तिथं.
तर इतका बघा राग नांदणी गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात आहे.
हा काय आज तिथनं इथपर्यंत रडायला लागल्यात लोक सगळे. तिथनं इथं कुणा पुढं मोबाईल दे, ह्या नेणाऱ्याला कोण शाप बी देता राहणार नाही. माझा तर शाप याला लय आहे.
तर इतका बघा राग प्रत्येक व्यक्तीच्या मनात आहे नांदणी गावातल्या.
काय मी एक बाई आहे, मी बी लहानपणापासून त्या हत्तीला बघतो.
तर
माझं माहेर आई आहे. जन्मलेल्या मुलाला मी हातात दिलाय, मग हत्तीला धरून आशीर्वाद एवढा भारी दिलाय त्यानं. आणि रोग लावून मरणार ते आणि मेल्यावर त्या मातीला सुद्धा अंबानीच्या कोण जाणार नाहीत. आणि मंत्री कोण जरी आला इथं आत यायला देणार नाही, मी तर देणार नाही.
तर बघा
भले गाव लोक सगळी त्यांच्या संगट असू नये, तर मी देणार नाही त्याला गावात यायला.
तर इतका बघा राग प्रत्येक व्यक्तीच्या मनात आहे.
मी आज बाजारात तिथनं रडत तिथपर्यंत लोक रडायला लागल्यात.
प्रत्येक व्यक्ती रडा लागलाय, प्रत्येकाला दुःख आहे.
प्रत्येक माणूस माळव माळ घालणार सुद्धा रडायला लागल्यात आज.
तर हीच अपेक्षा आहे सरकारला सुद्धा आणि त्या अंबानीला सुद्धा.
काय सरकारला नाही, अंबानीला शाप आहे.
नाही, तिने आपण त्यांनी आमचा
आणि सरकार पैसेवाल्याच ऐकला, गरिबांचा ऐकला नाही तो. सरकार सुद्धा पैसाच आहे तो.
तर त्यांचं मत, प्रत्येकाचं मत आहे की आपण आपल्या हत्तीला आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
काय हत्तीला माझ्या यायलाच पाहिजे हत्ती तो.
तर बघा मित्रांनो, प्रत्येकाचं मत असं आहे की हत्ती
काय हत्ती हो या नानी गावात यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे हत्ती.
आपण नक्कीच प्रयत्न करूया, आपण सगळेजण मिळून.
काय आणि आता जे मंत्री मिरो ह्याला अं, फिरायला होती ती मंत्री कोण त्या दिवशी नव्हती. तो माणूस गावात आला तर मी सोडणार नाही, मला कोण बी असू दे. मग
इतका बघा राग आहे प्रत्येक व्यक्तीच्या मनात,
कोण सुद्धा मंत्री इथं गावात आला तर यायला मी देणार नाही पहिला.
किती त्या हत्तीबद्दल प्रेम होतं आणि किती राग आहे बघा प्रत्येक व्यक्तीच्या मनात हत्तीला नेल्याबद्दल.
आता एवढी लोक रडायला लागल्यात आज. माळव माळव घालायला हत्तीला तिथनं मी आलोय. हत्तीला माळव घालायसाठी लोक रडायला लागल्यात.
तर हत्ती हा परत आमच्या नांदणी मठामध्ये, आमच्या नांदणी गावात आलाच पाहिजे अशी प्रत्येक व्यक्तीचं मत आहे.
आणि माझा हत्ती तिथे जंगलात
नुसता नांदणीतल्या व्यक्तीचं नाही तर पर गावातल्या पर, पर गावातल्या सुद्धा प्रत्येकाचं मत आहे की हत्ती हा आमचा
सगळ्यांचं मत आहे, सगळ्यांचं मत आहे, सगळ्यांचं मत
लोक हे करायला हत्ती
आलाच पाहिजे.
परत आलाच पाहिजे.
येईल माळव घालील सगळ्यांच्या
प्रत्येकाच्या डोळ्यात मित्रांनो
पाणी पडाले.
अपेक्षा. अजून मेला एक कुल्ल्याला सुद्धा वाईट वाटत नाही.
दुःखाचा अश्रू आहे. प्रत्येक जण व्यक्ती प्रत्येक व्यक्ती रडा लागला आहे आणि इतक्या लोकांचा शिवी श्राप घेऊन हत्ती तर तिथं त्यांनी ठेवू नये.
काय कुल्ल्याला सुद्धा वाईट वाटत नाही ते.
त्यांनी खरोखर मन मोठं करून आमचा हत्ती आमच्या गावाला परत पाठवावा ही मी विनंती करतो.
असं माळव जर असं लोक घालत होतं कव्वा मागं पुढे बघितलं आमच्या नानीची लोक.
तर बघा मित्रांनो, इथं बारकं पोरगं सुद्धा आहे. हत्ती बाई यायला पाहिजे का आपल्या गावात? हत्ती यायला पाहिजे, हत्ती यायला पाहिजे. तर बघा ते बारकं मूल सुद्धा म्हणते हत्ती यायला पाहिजे, कारण दर बुधवारी हत्ती म्हणजे आमच्या नांदणी गावची शान.
ह्यो रस्ता केवढा आहे, एवढ्या लोकांना सुद्धा त्रास करत नव्हता तो.
एवढ्या लोकांच्यात मित्रांनो हत्ती इतका शांत जात होता, एवढ्या शांत हत्ती खूप.
रस्ता केवढा आहे आणि माळवं किती आहे. हा, एक शेपूट सुद्धा मागच्या लोकांनी हलाल म्हणून तो कुणाला मारत नव्हता. शेपूट सुद्धा गच्च धरून ना जाते जात होता
तर बघा इतका हत्तीबद्दल प्रेम आहे. हत्ती या बाजारात एकदम शांत जात होता, एकदम शांत. जी काही व्यक्ती त्याला खायला देतील ते जो हत्ती आनंदानं खायचा.
त्याला. आणि ह्यो ने जो नेला ह्यो किळा पडून मरणार. माझा हत्ती गाव सोडून जाताना लाखो लोक होते, खरं त्याला एक सुद्धा माणूस राहणार नाही, कोण
तर बघा इतका राग आहे प्रत्येका व्यक्तीच्या मनात,
कोण सुद्धा राहणार नाही त्याला. भला सावकार असू दे त्याच्या पुरता, खरं आमच्या गावातला हत्ती न्यायला त्याचा काय सुद्धा संबंध नाही. आणि आता नाही, मी नववीला असल्यापासून, सातवीला असल्यापासून माझ्या ह्या गावात हत्ती यायचे,
एवढा बघा राग आहे तुमच्या लहानपणापासून.
माझ्या लहानपणापासून.
तर बघा एवढा जीव लागला त्या हत्तीनं.
आणि माझी नातवंड लग्नाला आल्यात तरी सुद्धा आता नेल्यात त्यांनी. त्याचं न्यायचं काय सुद्धा आपे हे नाही त्यांचं.
नक्कीच आपण नक्कीच आपण सर्व गावकरी मिळून प्रयत्न करूया हत्तीला आणण्यासाठी.
करायचाच. आणि जिथं आहे तिथं मला बोला, आमचं स्नेहा मोबाईल शॉप आहे स्टँड पुढं.
चालतंय, आपण नक्कीच प्रयत्न करूया.
हा बोलव तुम्हाला.
तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ हत्तीबद्दल लोकांचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहेत ते नक्कीच बघा आणि होईल तेवढं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आमचा माधुरी हत्ती आमच्या गावात परत येईल. त्यासाठी सर्वांनी नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.